तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे ब्युटी पार्लर ॲडव्हर्टाइजमेंट बॅनर. तर तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल की आपल्याला कशा प्रकारचं बॅनर बनवायचं आहे. तर भावांनो तसं बॅनर बनवायसाठी आपल्याला पिक्सल लॅब लागणार आहे. पिक्सल लॅबची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि पी एल पी फाईलची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे, तर तुम्ही एकदम फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओला जरा न वेळ करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पिक्सल लॅब ओपन करायचं आहे. तुम्ही बघू शकता ओपन केलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे ते कन्फर्मेशन याला कॅन्सल करायचं आहे. हे कॅन्सल केल्यानंतर सिम्पली काय करायचं आहे, खाली माय प्रोजेक्टचं ऑप्शन येतं आहे बघा. माय प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि माय प्रोजेक्टच्या आल्यानंतर ब्युटी पार्लर ॲड्स नावाची जी पहिली आपली पी एल पी फाईल आहे ती डाउनलोड करून घ्यायची. डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारची ती ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता ही पी एल पी फाईल आहे. याच्यामध्ये तुम्ही सगळे एडिटेबल आहे, तुम्हाला काय पाहिजे तुम्ही सर्व चेंज करू शकता. तर तुम्हाला मॉडेलचे फोटो चेंज करायचे तुम्ही मॉडेलचे फोटो चेंज करू शकता. तुम्हाला जर समजा कॉन्टॅक्ट नंबर चेंज करायचा आहे तुम्ही इथून तुमचा कॉन्टॅक्ट नंबर टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला अजून याच्यामध्ये एक सेकंड, तुम्हाला याच्यानंतर तुम्हाला जे नाव आहे ते तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला जर याच्यामध्ये समजा तुमच्या ज्या खालच्या ज्या अदर सर्व्हिसेसमध्ये our services आहे सॉरी त्या सर्व सर्व्हिसेस तुम्हाला जर काही असेल तुमच्या चेंज तुम्ही त्याचे करू शकता. फुल एच डी असं आपल्या पॉ ॲडव्हर्टाइजमेंटचं जे बॅनर आहे ते आपण बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता फुल एच डी असं आहे. तुम्हाला सिम्पली जर त्याच्यामध्ये चेंजेस करायचे असले तर काय करायचं आहे, दोन नंबरच्या लेअरवर यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं पिक्सल नाव नावाचे जे हे आहे टेक्स्ट आहे, त्या टेक्स्टच्या लाईनमध्ये सर्वात शेवटीचं ऑप्शन आहे डबल लेअरचं. डबल लेअरचं ऑप्शनवर यायचं आहे. इथून तुम्ही बघू शकता सर्व असं लेअर आलेले आहेत आपण ज्या ज्या त्याच्यात यूज केलेल्या आहे त्या. जर तुम्हाला सपोज याच्यातली कोणती पण यूज करायची असली तर इथं सिम्पली इथं जे येलो कलरचं जे लॉक झालेलं आहे त्याला अनलॉक करायचं आहे आणि अनलॉक केल्यानंतर त्याच्यावर सिम्पली नावावर जे नाव लिहिलेलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही त्याला इझिली यूज करू शकता इथे. तर भावानं फुल एच डी अशी आणलेली आहे ना, ते पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मी आणलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामवरती मेसेज करा. जर तुम्हाला मटेरियल फ्रीमध्ये पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि व्हिडिओ सेव्ह कसा करायचा, तर व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर सर्वात वर फोटो सॉरी बॅनर जर सेव्ह करायचं असलं तर सर्वात वरती यायचं आहे, दोन नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यावर यायचं आहे आणि सेव्ह ॲज इमेजवर जायचं आहे. सेव्ह ॲज इमेज केल्यानंतर दोन नंबरला पहिलं पी एन जी करून घ्यायचा फॉर्मॅट, त्याच्यानंतर कस्टमवर जाऊन अल्ट्रा करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. सेव्ह टू गॅलरी केल्यानंतर तुम्ही बघू शकता इमेज आपली सेव्ह झालेली आहे. तर भावानो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आजच्यासाठी एवढंच, भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये.